नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. हातावर मेहंदी, गळ्यात ओढणी आणि सुटकेस, 22 वर्षीय हिमानी नरवालच्या हत्या प्रकरणात एकाला अटक. नेमकं हे प्रकरण काय आहे याविषयी संपूर्ण माहिती जाणून घ्यायचीच आहे. पण तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या CM marathi news चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. हरियाणाच्या रोहतकमधील काँग्रेसची महिला नेता हिमानी नरवाल हिच्या हत्या प्रकरणात हरियाणा पोलिसांना मोठं यश मिळालं आहे. हिमानी नरवाल हत्येप्रकरणी पोलिसांनी एका आरोपीला अटक केली आहे. पोलिसांनी संशयाच्या आधारे रविवारी रात्री दिल्लीतून 2 जणांना ताब्यात घेतले होते. त्यांच्याकडे चौकशी केल्यानंतर एका आरोपीला अटक करण्यात आली. हिमानी नरवालच्या हत्या प्रकरणामुळे देशभरात खळबळ उडाली असून सर्व पक्षीय नेत्यांकडून या प्रकरणाच्या चौकशीची मागणी करण्यात येत आहे. दुसरीकडे हिमानीच्या शवविच्छेदनाचा अहवाल देखील येणार असून हत्या कशी झाली हे देखील समोर येणार आहे. काँग्रेस कार्यकर्त्या हिमानी नरवालच्या हत्येने संपूर्ण हरियाणा हादरला आहे. हिमानी नरवालचा सुटकेसमध्ये मृतदेह सापडल्यानंतर 2 दिवसांनी या प्रकरणात एका आरोपीला अटक झाली. रोहतक इथल्या सांपला शहराच्या बस स्टँडजवळ एका सुटकेसमध्ये हिमानीचा मृतदेह सापडला होता. हिमानीच्या गळ्यात ओढणी बांधलेली होती आणि हातावर मेहंदीच्या खुणा होत्या. हिमानी नरवाल युवक काँग्रेस रोहतक ग्रामीणची जिल्हा उपाध्यक्ष होती. भारत जोडो यात्रा यात्रेदरम्यान हिमानीने जबाबदारी चोख पार पाडली होती. हिमानीचे काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्यासोबतचे फोटो देखील व्हायरल झाले होते. या प्रकरणी पोलिसांनी विशेष तपास पथक स्थापन केले आहे. रोहतक पोलिसांची 4 पथके या घटनेत सहभागी असलेल्या आरोपींचा शोध घेत आहे. या खून प्रकरणाचा वेगवेगळ्या पैलूंनी तपास केला जात आहे. सध्या कुटुंबियांनी कोणावरही संशय व्यक्त केलेला नाही. हिमानीचा फोन जप्त करण्यात आलेला आहे. CCTV कॅमेरे तपासले जात असून सायबर सेलचीही मदत घेतली जात आहे. या खून प्रकरणाचा लवकरात लवकर उलगडा होणार आहे, अशी माहिती पोलीस उपअधीक्षक रजनीश कुमार यांनी दिली आहे. माध्यमांच्या वृत्तानुसार पोलिसांनी हिमानी नरवालच्या मारेकऱ्याला अटक केली आहे. मारेकऱ्याने आपल्या गुन्ह्याची कबुली देखील दिली आहे. आरोपींनी पोलिसांना हिमानी मला पैशासाठी ब्लॅकमेल करत होती, त्यामुळे मी अस्वस्थ झालो होतो असं म्हटलं. मारेकऱ्याने स्वतःला हिमानीचा प्रियकर असल्याचे सांगितले आहे. हिमानीसोबत तो बऱ्याच दिवसांपासून रिलेशनशिपमध्ये असल्याचे त्याने पोलिसांना सांगितले. दरम्यान या प्रकरणी हिमानीच्या आईने गंभीर आरोप केलेले आहे. लोक माझ्या मुलीचा द्वेष करायचे. लोकांना वाटायचं की ती इतक्या लहान वयात इतकी पुढे कशी गेली. मुलीच्या हत्येमागे पक्षातील एखाद्या सदस्याचा हात असल्याचा संशय आहे. माझ्या मुलीला न्याय मिळालाच पाहिजे, कारण माझ्या मुलीने इतक्या लहान वयात पक्षासाठी जीव पणाला लावला होता, असं हिमानीच्या आईनं म्हटलं आहे. पण सत्य काय आहे यासाठी पोलीस तपास करत आहे. तर याबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेले सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. पुन्हा भेटूया, तोपर्यंत सतर्क रहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.